द्यायचं आहे. आपण कुठून आहात, किती दिवसापासून आहात आणि आपल्याला मध्ये काय बदल वाटतो?
माझं नाव पंडित थेटे, दुगाव.
यस.
कुलदीप सरांचा आणि आमचं कॉन्टॅक्ट झालं. कुलदीप सरांना आम्हाला सगळं समजून सांगितलं आणि मग व्यायाम करायला लागलो. न्यूट्रिशन इथे घेतोय, महिना झालाय, खूप फरक पडलाय.
येस येस.
जो सायटिका, कंबर दुखणं किंवा हातपाय दुखणं जो प्रॉब्लेम होतो सगळा बंद झालेला आहे.
वाव, सायटिकाचा प्रॉब्लेम होता आपल्याला.
हो, सकाळी झोपेतून उठताना खूप कंबर दुखायची.
येस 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 तर बघा, आता तर पूर्णपणे खरंच सर्वांनी क्लॅपिंग करायचं आहे. सरांचा एक महिन्यामध्ये सायटिकाचा प्रॉब्लेम जो होता तो पूर्णपणे दूर झालेला आहे. डिस्क्लेमर देऊ इच्छितो. सर, आपण यासाठी काय काय केलंय? सर, काय केलंय यासाठी आपण?
काय नाही, प्रॉपर न्यूट्रिशन आणि अं, हे व्यायाम, Regular workout.
Regular workout.
Yes, तर नक्कीच आपल्याला प्रॉपर आहार आणि आपला जो व्यायाम आहे त्याच्यामध्ये जर सातत्य ठेवलं तर बरेचसे आजार दूर होऊ शकतात. हे आपल्याकडे रिझल्ट आहे. आपण नाही बोलत तर आपले रिझल्ट बोलतात. यस, नक्कीच. Thank you sir. अजून आपल्यामध्ये बदल होणार आहे. असंच सातत्याने राहायचंय आणि आपल्याला जो आपल्याला जे मिळालं ते इतर आपल्या फॅमिलीला, मित्रपरिवारांना द्यायचं आहे. नक्कीच सर, पूर्ण फॅमिली आपल्याला चेंज करायची आहे. येस.
यस, नक्कीच सर.
या ना पुढे, या ना.